टोमॅटो पण लागतात घरामध्ये ग्रेव्हीमध्ये वगैरे घालायला. काकड्या पण आलेल्या आहेत, त्या पण काढून घेऊया. ही झालेली आहे आजची हार्वेस्टिंग. 4-5 टोमॅटो, 2 काकड्या, 2-3 कॅप्सिकम, वांग. बघ हे आहे गहू आणि ह्याची बनती चपाती.
एवढीशी बनते चपाती.
आता मी बनवत आहे शेवयाचा उपमा माझ्यासाठी आणि आईंसाठी. बाकी सगळ्यांचं नाश्ता वगैरे आटोपला, मुली स्कूलला गेल्या आणि मुलींचे बाबा ऑफिसला. तर आता पटकन मी आणि आई आम्ही दोघी करतो छान असा नाश्ता. त्यामुळे आमच्या दोघींसाठी मस्त असा उपमा बनवते मी. येथे मी शेवया छान भाजून ठेवलेल्या आहेत आणि ह्या घरच्या मस्त ना गव्हाच्या पिठाच्या आहेत, म्हणजे की घरचा रवा काढून केलेल्या शेवया आहेत, त्यामुळे ह्या टेस्टी लागतात फारच. तर आता मी हे पाणी उकळलं की यामध्ये शेवया घालते, मस्त शेवयाचा उपमा बनवतो. तर आज हार्वेस्टिंग करणार आहोत गार्डनमधील. पाऊस पडून गेलाय नुकता, सकाळ सकाळ रिमझिम पाऊस पडला, त्यामुळं गारवा आहे मस्त हवेमध्ये. तर इथूनच दिसते सगळं काय काय काढायला आले. तर 2 दिवस झालं म्हणते काढेल काढेल, परंतु सुट्टीमुळे झालं नाही. तर चला काढून घेऊया भाज्या, म्हणजे की भरलेली ढोबळी मिरचीची भाजी करता येईल. टोमॅटो पण लागतात घरामध्ये ग्रेव्हीमध्ये वगैरे घालायला. काकड्या पण आलेल्या आहेत, त्या पण काढून घेऊया. चला तर मग. तर तुम्हाला इथे दिसत असतील, हे बघा इथे कॅप्सिकम आहेत साऱ्या. कॅप्सिकम काढून घेऊया. हे पहा, सध्या 3 ढोबळ्या मिरची निघाल्या. आता काढूया टोमॅटो. काकडी, ही काकडी काटेरी आहे, परंतु खूप छान टेस्टी लागते. हिला जरा जरा असे काटे येतात. 2 काढायची. इथे एक काकडी आलेली आहे, छोट्या छोट्या काकड्या. आता काढूया टोमॅटो.
केवढा मोठा टोमॅटो आहे बघा. अर्धा किलो 3 किंवा 4 टोमॅटो बसतील फक्त. तर ही झालेली आहे आजची हार्वेस्टिंग. 4-5 टोमॅटो, 2 काकड्या, 2-3 कॅप्सिकम, वांग. तर अशा प्रकारे आज ही भाजी निघालेली आहे. आणि अजून एक कमेंट आली होती की रातराणीबद्दल, रातराणीचं झाड रोपटं कसं लावायचं. तर आपण नर्सरीमध्ये जातो, आपल्याला खूप सारे फुलांची झाडं दिसतात आणि त्यानंतर ते घेण्याची इच्छा होते, कारण की त्याला इतका छान वास असतो. कुठलंही फुलझाड आपण घ्यायला गेलो, जास्वंद झालं किंवा जाईजुई झालं, तर हे मी कोपऱ्यामध्ये लावलेलं 2 वर्षापूर्वी. हे आहे जाईजुईचा वेल. आता हा खूप पसरलेला आहे आणि या वेलींना आपल्याला साधारण मार्च ते एप्रिल या दरम्यान लावावं लागतं. म्हणजे की म्हणजे युरोपमधील मी सांगते, कारण त्यानंतर खूप सारी गरमी सुरू होते मे जूनमध्ये आणि गरमीमध्ये मग ते रोपटे छान चिकटतात. आणि कुठलंही आपण फुलझाड किंवा फळझाड जेव्हा घेऊ तेव्हा इन्फॉर्मेशन दिलेली असते त्या कुंडीवरती की आपण किती टेम्परेचरमध्ये त्याला आपण लावू शकतो, इनडोअर आहे की आउटडोअर. तर ती सगळी माहिती आपण आधी वाचायची, त्यानुसार मग ते प्लांट लावायचं. आधी तुम्ही कुंडीमध्ये त्याला लावा, छान ते चिकटलं मातीमध्ये ते रोपटं की नंतर बाहेर चांगली जागा करायची आणि त्यानंतर ते रोपटं लावायचं हव्या त्या ठिकाणी. त्यानंतरनं दुसऱ्या वर्षी त्याला फुलं छान लागतात, परंतु तेच आहे की आपल्याला माती आणि त्याला सुटेबल वेदरमध्येच लावणं फार गरजेचं आहे. एकदा चिकटल्यानंतर ना ते काही मरत नाही. तर हे 2 वर्ष झालं जाईजुईला आणि छान फुलं पण येतात. तर त्याला फुलं लागली तर खूप सारी लागतात, नाही तर मग एखाद्या वर्षी गॅप पडतो. तर अशा प्रकारे तुम्ही जास्वंदाचं झाड जोपर्यंत छान मोठं कमरेपर्यंत होत नाही तोपर्यंत त्याला इनडोअरच ठेवावं लागतं घरामध्ये. मग तुम्हाला नाही तर मग दुसरा पर्याय हा की तुम्ही खूप मोठी झाडं आणायची आपल्या डोक्या एवढी, ती झाडं खूप महाग महाग मिळतात, परंतु ते आणली तर ते एप्रिल मेमध्ये आपण बाहेर गार्डनमध्ये लावले की छान विंटरमध्ये पण ते दम काढतात, लगेच जळून जात नाहीत. तर मी आणली होती जास्वंदाची रोपटी, छोटी छोटी आणली होती.
त्यामुळं मग मी त्यांना इंडोर ठेवलेलं आहे जास्वंदाला. ते जरा मोठं झालं कमरे एवढं की मग मी त्याला बाहेर छान ठिकाणी लावेल, परंतु आत्ता सध्या त्याला घरात ठेवले. त्याला छान फुलं येतात. तुम्हाला मी आधीही दाखवलं असेल माझं जास्वंदाचं झाड, ते दाखवते चला. कारण की त्याची कुंडी पण चेंज करावी लागते जसं जसं ते मोठं होईल. झाडांचं असंच आहे, त्यांची काळजी घेणं फार गरजेचं आहे, त्यांना कुठलं वेदर सहन होते त्यानुसार. तर हे बघा आपलं हे जास्वंदाचं झाड मी आपल्या ह्या विंडोत ठेवलं आहे. ही त्याची मोठी अशी कुंडी आहे. यावर्षी मी कुंडी चेंज केलेली आहे त्याची, त्यामुळे छान ते आता बहरलेलं आहे. गेल्या वर्षी खूप याच्यावर रोग पडला होता, परंतु यावर्षी मी त्याची खूप काळजी घेतली आहे. आणि हे बघा छान असे त्याला आता कळ्या पण लागलेल्या आहेत. गणपतीमध्ये पण छान फूल निघालं होतं जास्वंदाचं, जे बाप्पाच्या चरणी वाहिलं होतं मी. अजून एक प्रश्न आला की येथीलच आहे तो Netherlands मधील आपल्या सबस्क्रायबर्सचा, की त्यांनी पण खूप साऱ्या भाज्या लावलेल्या आहेत, परंतु त्या आपल्या जशी भाज्या छान ग्रो झाल्या तशा त्यांच्या झालेल्या नाही आहेत. एकतर येथे ना मातीचा खूप सारा प्रॉब्लेम आहे, आपल्याला माती घेताना पण व्यवस्थित बघून घ्यावी लागते, कारण की इथलं वेदर तर खराब आहेच आणि नेहमी दरवर्षीप्रमाणे यावर्षीचं वेदर त्या तुलनेमध्ये फार खराब होतं. का सतत पाऊस होता, म्हणावा अशी गरमी नाही पडली, उन्हाळा म्हणावा असा नव्हता. त्यामुळे खूप खूप सगळ्या माझ्या फ्रेंड्सनी पण मला सांगितलं की त्यांच्या पण भाज्या छान अशा आल्या नाही आणि पाऊस पडल्यामुळे ना ज्या ज्या भाज्या आल्या होत्या त्यांना त्या भाज्यांना गोगलगाया लागल्या किंवा किडे पडले. गोगलगाया रात्रीच्या येतात आणि सगळी मेथीची भाजी वगैरे खाऊन जातात. त्यामुळे वेदर यावर्षीचं खराब होतं, त्यामुळे खूप हा मला पण प्रॉब्लेमला फेस करावं लागलं. परंतु मी एक दोन दिवस कुंड्या हलवत होते मोठमोठ्या आणि त्याच्या खालच्या गोगलगाया वगैरे काढत होते. आणि जेव्हा मी नव्हते भारतामध्ये होते तेव्हा मग जशी आली तशी आले, परंतु फक्त मोठे मोठे आता टोमॅटोची झाडं किंवा आता सध्या कॅप्सिकम वगैरे राहिलेले आहेत, गाजरं आहेत. त्यानंतर मी दुसरं काही अजून लावलं नाही. आत्ता मी गेल्या आठवड्यामध्ये टाकलेले आहेत धने, तर बघू आता धने उगून येतात की नाही, कारण आता थंडीला थोडी थोडी हलकी सुरुवात झाली आहे, गारवा आहे सकाळ संध्याकाळ हवेमध्ये. त्यामुळं आता इथून पुढे भाज्या लावणं किंवा ज्या भाज्या आहेत त्या पण छान येणं इम्पॉसिबल आहे. आता तुम्ही माझ्या काकड्या पण बघितल्या असतील, जरा छोट्या छोट्याच राहिलेल्या आहेत आता त्यांना, कारण की कुठलीही भाजी किंवा कुठलंही फळ चांगलं मोठं होण्यासाठी त्याला छान उष्णतेची गरज असते. सूर्यप्रकाशाशिवाय फळं छान येत नाहीत, भाज्या छान येत नाहीत. सूर्यप्रकाश नसेल, सतत आभाळ असेल तर त्याच्यावरती जास्त करून आभाळामुळं कीड पडते आणि मग ती भाजी छान उष्णता नसल्यामुळे वाढत नाही. आता पालेभाज्या पण माझ्या जास्त अशा काही वाढत नाही आहेत. आता छान छान आपले टोमॅटो झालेले आहेत, ते टोमॅटो फक्त मला आता छान मी पिकण्याची वाट बघते. आता तुम्ही पाहिलं असेल तर एक टोमॅटो असा आहे एवढा मोठा. तर आताचे अजून काय काय टोमॅटो आहेत ते प्रचंड मोठमोठे आहेत, तर हाता एवढे, तर हे खूप खूप टेस्टी लागतात. तर अशा प्रकारे आता जसे जसे टोमॅटो आपले पिकतील तसे तसे मी घेऊन येणार. तर ही कॅप्सिकम आहे, ही कॅप्सिकम आता मी मस्त बेसन पीठ आणि ते भाजून छान मस्त भरून करणार आहे. छान लागेल तोंडी लावायला. तर चला आता मी माझी सकाळची सगळी कामं आटपून घेते. I hope ही माहिती तुमच्या कामी येईल आणि तुम्ही त्याप्रमाणे पुढच्या वर्षी तुमच्या गार्डनमध्ये अशा प्रकारे किचन गार्डनिंग करू शकता, भाज्या लावू शकता. अजून मी माझ्या कमिंग व्हिडिओजमध्ये तुम्हाला अजून कंपोस्ट कसं बनवायचं, कशा प्रकारे पुढच्या वर्षीची तयारी करायची ते सगळी माहिती मी स्टेप बाय स्टेप देण्याचा प्रयत्न करेलच. तर आता लागलेली आहे मी दुपारच्या जेवणाच्या तयारीला आणि आज काही नाही, फक्त झटपट असं पुलाव बनवते. तर मी इथे सोयाबीन पुलाव बनवते. कांदा, टोमॅटो, लसूण सगळं काही सोलून घेतलं आहे, चॉप करून झालेलं आहे आणि सोयाबीनला थोडंसं उकडून घेतलं आहे. अशा प्रकारे मी सोयाबीन सारे उकडून घेतले. आता कुकरला पटकन असं मसाले भात करते झटपट असा. फक्त मी आणि आई आहोत आज फक्त, त्यामुळं मग म्हटलं की चला फक्त पटापट असा मसाले भात करूया, कारण की आज सोमवार आहे आणि मला सगळी अजून क्लिनिंग करायची आहे घराची, कपडे इस्त्री करायचे आहेत. 11 वाजत आलेले आहेत. कामं आटोपता आटोपता कधी 2:30 वाजतील समजणार नाही, त्यामुळं आधी पोटपूजा करणार आम्ही दोघी. आई आता चालून आल्या की गरमागरम मस्त मसाले भात खातो आणि नंतर मी सगळं फ्लोअर वगैरे क्लीन करून घेते आणि नंतर ना कपडे इस्त्री करते, कारण की ऑफिस सुरू झाले तेव्हापासून कपडे इतके पडतात इस्त्रीला की विचारू नका. आणि इथे तर आपल्याला आपली कामं सगळी स्वतःची स्वतःलाच करावीत लागतात. तर चला पटापट आता राईस बनवूया आणि फार झटपट बनतो हा भात. दीदी हे बघ, हे आहे गहू आणि ह्याची बनती चपाती.
एवढीशी बनते चपाती.
हो, पण ते इथं क्वांटिटी कमी, 1 किलोचं पॅकेट आहे ना, तर आपल्याकडे खूप सारं पोत्याने आपण किलो, 5 किलो, 10 किलो दळून आणतो ना, तर हे इथे गिरण नाही आहे ना.
तू डाळ नाही.
आणि शरूने आमच्या प्रथम बघितलाय गहू.
ते इंडियामधून घे ना. आजी सांग ना डिलिव्हरी करायला.
आजी विमानाने डिलिव्हरी करणार का? तर इथे आहे गहू, आपल्याला हवी आहे ज्वारी.
ज्वारी इथे.
तुला ज्वारी माहिती आहे का?
हा.
कशी कशी असते, कशी दिसते ज्वारी?
अशी.
तांदूळ आहे ते, राईस.
अशी.
हे सारे कडधान्य आहेत आणि हे सारे पेस्ट आहे, जिंजर गार्लिक.
असं काय तर.
थांब मी तुला शोधून देते. काय रोस्टेड दलिया.
The next day.
दुपारचे 2 वाजले आणि मी सगळी कपडे इस्त्री वगैरे करून झाली, त्याचबरोबर रेडी होऊन आले, कारण की पुन्हा स्कूलला जायचं आहे म्हणून खाली येतानाच छान रेडी झाले स्कूलला जाण्यासाठी. आता मी स्कूलला जाण्याआधी अर्धा तास आहे, तर पटकन बटाट्याची भाजी बनवते. म्हणजे शर्वरी सकाळी सांगून गेली की तिला पफ खायचे आहेत, त्यामुळं मग म्हटलं की आल्यानंतर ना पुन्हा कधी करणार आणि ते फार गरम राहतात, त्यामुळं आता करून जाऊया, म्हणजे येईपर्यंत थंड होतील. त्यांनी बटाटे उकडून ठेवलेले आहेत, ते झटपट बटाट्याची भाजी करते. आपण जो येलो बटाटा बनवतो म्हणजे की लसूण आणि मिरची घालून, तर तशा प्रकारे आधी बनवून घेते पटकन आणि त्यानंतर पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवते. पटापट करायचे कारण की खूप घाई आहे. अर्ध्या तासात पफ झाले म्हणजे भाजी थंड होऊन पफ बेकिंगला लावायचे आणि मग नंतर मुलींना घेऊन यायचे. तर चटपट माझी कामं करून घेते. 4 वाजले, पफ खाऊन झाले आणि मी लागलेली आहे स्वयंपाकाला, कारण की आत्ता परत मला 4:30ला शर्वरीला स्विमिंगला घेऊन निघायचं आहे आणि मग तिचं स्विमिंग हे 6:15ला संपतं. घरी येईपर्यंत परत 7 वाजणार आणि मग सगळ्यांच्या डिनरची तयारी म्हणजे वेळ झालेली असते. आल्यानंतर ना मग वेळ मिळत नाही स्वयंपाकाला, कारण मुली झोपीला आलेल्या असतात. त्यामुळं मी प्रत्येक वेळेला जेव्हा मी जाणार असते स्विमिंगला त्यावेळेस मी जाण्याआधी स्वयंपाक वगैरे आटपून घेते. पोळ्या वगैरे करून झालेल्या आहेत. आता इथे मी काळ्या चण्याची भाजी बनवतीये. मस्त असे काळे चणे भिजवले होते आणि आता त्यांची छान उसळ बनवतीये. तर आता आम्ही निघालेलो आहोत स्विमिंगला आणि आज बाबा ऑफिसला कार घेऊन गेले, त्यामुळे आम्ही आता बसने चाललेलो आहोत. तर आता आम्हाला इथून अर्धा तास लागतो जायला, त्यानंतर मग थोडंसं वॉक करायचं, त्यानंतर टाईम झाला की स्विमिंग वगैरे.
आम्ही बसमधून उतरलो आणि आता चालत चाललेलो आहोत. इथून 10 मिनिटाचं वॉकिंग आहे. इतकं सुंदर आहे इथलं वातावरण की सगळीकडे हवा सुटली आहे, ग्रीन ग्रीन झालंय सारं. तुम्हाला हवेचा आवाज येत असेल. हे बघा शेती. बेडूक. हा इकडे साईडला पाणी आहे. अशा प्रकारे हे अशा छान निसर्गाच्या सानिध्यातून जायला आम्हाला नेहमीच आवडतं.
आपल्या घरासारखं. Because we are the nature family.
Yes, खूप वारं सुटलंय, त्यामुळे आम्ही मस्त जॅकेट वगैरे घालून आलोय.
ते काय झालं रस्त्याला? रस्त्याला काय झालंय?
तर आमच्या घरापासून जर सायकलवरती यायचं झालं तर पाऊण तास पकडायचा, पाऊण तास, कारण हवा वगैरे असते ना. तसं फास्ट आलं तर अर्ध्या तासात पोहोचतो, परंतु मग हवा वगैरे असते, हवेमध्ये मग पाय फार दुखून जातात. त्यामुळं मग बसने आलोत आणि इथे उतरून 10 मिनिट आता वॉक करत जायचं. त्याच्यानंतर ना स्विमिंग पूल आहे आणि ही छान अशी मागे ग्रीनरी आणि अशा छान मस्त वातावरणात आणि अशा छान मोकळ्या मोकळ्या ठिकाणी चालत जायला कधी वेळ गेला कळतही नाही. आणि मला बऱ्याचदा कमेंट येतात की म्हणजे भीती वाटत नाही का असं इतक्या झाडांमधून वगैरे. सायकल आली दीदी, एक मिनिट.
ती का वाटाची?
असे फास्ट जातात एकदम इलेक्ट्रिक बायसिकलवाले. हां, तर कमेंट्स येत असतात की असं झाडांमधून जाताना भीती वाटत नाही का? तर नाही, भीती कसली, म्हणजे लोकं तर असतात आजूबाजूला, पण इथे खूप झाडं आहेत, पाणी आहेत आणि आपल्यासारखे सरपटणारे प्राणी वगैरे जास्त नाही आहे, त्यामुळं भीतीचं असं काही वातावरण नाही आहे. हां, इथे पक्षी आहे सारे.
आणि स्कूलला जाताना घरापाशी असं आणि स्कूलला जाताना इथे असं ग्रीन आहे आणि तिथे सगळी सारखं डक्स येतात तिथे कावळ्यांबरोबर.
कसं बसलाय तो बगळा. हां. डक येतात ना.
कावळ्यांबरोबर इथं.
चल, लागला आपला सिग्नल, ग्रीन झालं. स्विमिंगवरून घरी निघालोय आणि घरी जाताना डॅडींनी केलेला आहे पिकअप आम्हाला <laughs> ऑफिसवरून जाता जाता. शारू
हॅलो.
दमली का? तर भूक पण लागली सगळ्यांना. तर घरी गेलं की डिनर टाइम. श्रीमयी पण वाट बघत असेल घरी आता.
इथे गुडूप झाली असेल.
नसेल झोपली, दमती ना तर बघूया काय करते घरी जाऊन.
टीव्ही आजी तिला कधी कधी टीव्ही पण लावून देते.
पोचतोय आता आम्ही थोड्या वेळात.